नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बोरन्हाण सजावट आणि बोरन्हाण कसे करावे. तर मैत्रिणींनो, हे पहा, ही बोरन्हाणची सजावट केलेली आहे. तर मैत्रिणींनो, हे माझ्या मावस बहिणीच्या नातवाचे बोरन्हाण आहे. तर ही पहा ही सजावट. मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीत बोरन्हाण हे केले जाते. ज्याप्रमाणे नवविवाहितेसाठी संक्रांत जेवढी महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठीही संक्रांत महत्त्वाची असते. याला बोरन्हाण याला शिशुसंस्कार असे म्हणतात. आरोग्य चांगले राहावे यासाठी हे बोरन्हाण केले जाते. मैत्रिणींनो, बोर म्हणजे आपण खातो ते बोर आणि न्हाण म्हणजे आंघोळ. तर हे अशा पद्धतीने बोरन्हाण असे म्हणतात. अशी आख्यायिका आहे की एक करी नावाचा राक्षस होता. राक्षसाची वाईट नजर पडू नये म्हणून सर्वात आधी बाळकृष्णाचे बोरन्हाण केले गेले आणि त्यानंतर तेव्हापासून सर्वच लहान मुलांचे बोरन्हाण करण्यास सुरुवात झाली. तर असे हे बोरन्हाण. हा पहा मैत्रिणींनो, हे गोंडस बाळ आरुष. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने अशा सगळ्या सवाष्णी येऊन त्या बाळाला ओवाळायचं, त्याला वाईट नजर लागू नये म्हणून त्याचे औक्षण करायचे. तर हे पहा, बाळकृष्णासारखी त्याची लहान मुलाची सजावट करायची, बासरी हातात द्यायची, परत हे हलव्याचे दागिने त्याच्या गळ्यात घालायचे, मुकुट घालायचा. अशा पद्धतीने मैत्रिणींनो ही ह्याची सजावट ही केली जाते. तर हे पहा, या बाळकृष्णाला ओवाळायचे चाललेले आहे. आणि आता मैत्रिणींनो, हे सगळ्यांच्या हातात देऊन त्यामध्ये चिरमुरे, चॉकलेट, बोरं जे काही जे आपण मांडले त्यातले थोडे थोडे पदार्थ घेऊन हे पहा मैत्रिणींनो, असं सगळ्या सवाष्णी मिळून त्याला आता ही बोरन्हाण घालणार आहेत. हे पहा मैत्रिणींनो, हे पहा, अशा पद्धतीने त्याच्या डोक्यावर असं हे पहा, असे हे बोरस्नान घातले जाते. पहा ते बाळकृष्ण किती छान पाहतोय, पहा किती सुंदर. ही पहा या लहान मुलांची चॉकलेट हे उचलण्याची लगबग. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बोर स्नान केले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.